शेत शिवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर अरोली पोलिसांनी टाकली धाड. भर उन्हात सोळा एकर शेतात धाव घेऊन अरोली पोलिसांना मिळाले यश. जुगार खेळणाऱ्या चार आरोपीला केले जेरबंद. एकूण अडतीस हजार चारशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त. याचबरोबर एक मोठी बातमी समोर येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार अरोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार Snehal Raut, P S I Laxman Jadhav, P S I Sushil Kumar Sonawane, Manoj Jaiswal, शिपाई संदीप बजनघाटे, विक्की कोटरे, राकेश राऊत, मनीष सुखदेवे आपल्या खाजगी वाहनांनी अरोली परिसरातील चौसष्ट गावात दौरा करत असताना बावन्न तास पत्त्यावर पैशांची हारजीतची बाजी लावताना एक व्यक्ती दिसून येताच अरोली पोलिसांनी अंदाजे सोळा एकर शेतात धाव घेतली आणि एकूण अडतीस हजार चारशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चार आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दा- नोंद करण्यात आला असून ते पळून गेलेल्या आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. चौदा मार्च रोजी अरोली शाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारू विक्री होत असल्याची माहिती गुप्तदाराकडून मिळताच विक्रेता निखिल सदानंद बोरसरे, वय वर्ष बत्तीस, राहणार अरोली याच्याकडून एक बोरी किंमत अंदाजे पंचवीस हजार अवैधरित्या देशी दारू जप्त करून यशस्वीरित्या कारवाई पार पडली. India news TV twenty four करिता पूनम बोरकर, nagpur.